अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मल्हारी सप्तशती याचा पाठ कसा करायचा किंवा कोणी करायचा त्याची पूर्ण माहिती बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मल्हारी सप्तशती म्हणजे खंडोबाची सेवा. खंडोबा हे कुलदैवत आपले असतात आणि बरेच जणांचे म्हणजे 90% लोकांचे कुलदैवत हे खंडोबा आहे जेजुरीचे. तर त्यांची ही सेवा आहे, सर्वात उच्च कोटीची सेवा आहे आणि ती म्हणजे दुर्गा मल्हारी सप्तशतीचा पाठ. तर कुलदैवत आणि कुलदेवी हे सर्वांनाच असतात, कोणीच असं नसतं की त्यांना नाहीत म्हणून. जसे पितरांची सेवा आपण करतो तसंच कुलदैवतांची सुद्धा आपण सेवा करायची, कुलदेवीची सुद्धा सेवा करायची, तरच स्वामींचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तर कुलदैवताची सेवा कशी करायची, तर बघा, कुलदैवताची सेवा ही रविवारी करायची असते, कारण रविवार हा कुलदैवताचा वार आहे आणि त्या दिवशी त्यांची खंडोबाचा वार आहे आणि त्या दिवशी त्यांची सेवा करायची असते. तर घरामध्ये बापलेकांचं जमत नसेल, बापलेकाचं जमत नसेल तर आवर्जून ही सेवा करावी आणि ही सेवा घरातल्या पुरुषांनीच करायची असते, खंडोबाची सेवा आणि कुलदेवीची सेवा ही घरातल्या महिलेने करायची असते. तर बापलेकांचं जमत नसेल, त्यांचा एकमेकांचं तोंडसुद्धा बघायला ते तयार नसतील आणि अजिबात जमत नाही, बाप घरात असेल तर लेक बाहेर जातो, लेक घरात असेल तर बाप बाहेर जातो, अशी घरामध्ये परिस्थिती जर असेल तर आवर्जून ही सेवा घरात करायला लावा. दोघांनाही करायला लावायची आणि ती कशी करायला लावायची, कशी करून घ्यायची ही घरातल्या महिलांची जिम्मेदारी असते. तर बघा, मल्हारी सप्तशतीचा तुम्हाला अगोदर ग्रंथ लागेल आणि तो ग्रंथ तुम्हाला केंद्रामार्फत किंवा तुम्हाला धार्मिक दुकानामध्ये कुठेही मिळून जातो. तर स्क्रीनवर तुम्हाला त्याचा फोटो दिसेल, सेम असाच ग्रंथ घेऊन यायचा किंवा तुम्ही ऑनलाईनसुद्धा ऑर्डर करू शकता. गुगलवर वगैरे तुम्ही बघा, तुम्हाला मिळून जातो, त्याच्यावरसुद्धा तुम्ही ऑर्डर करा आणि तो ग्रंथ अगोदर मागून घ्या. त्याच्यानंतर फक्त 5 रविवार ही सेवा करायला लावायची घरातल्या पुरुषांना. 5 रविवार त्यांना उपवास करायला लावायचा. संध्याकाळी उपवास सोडायला चालतो, दिवसभर उपवास करायला लावायचा, फराळाचं वगैरे करून उपवास करायला चालतो. उपवास केल्यावर त्यांना मल्हारी सप्तशतीचा पाठ करायला लावायचा, पूर्ण पाठ करायचा. त्याच्यानंतर फक्त 5 रविवार हे करायला लावायचं. बघा, म्हणजे 5 रविवार होईपर्यंतच घरामधलं वातावरण चेंज झालेलं तुम्हाला दिसेल, वातावरण बदलायला लागेल.
ते जे बोलत नव्हते ते एकमेकांशी बोलायला लागतील. आणि घरामध्ये जर बघा कुलदैवताची सेवा होत नसेल, कुलदेवीची सेवा होत नसेल तर घरामध्ये किटकिट, वादविवाद हे सारखे होत राहतात. त्याच्यामुळे त्यांची ही सेवा करायची. त्याच्यानंतर आपण खंडोबाचे जे काही मुख्य स्थान आहे तिथे जाऊन खंडोबाचा मान सन्मान करायचा. घरचा खंडोबाचा देव, घरातला जो काही टाक असतो तो टाक तिथे घेऊन जायचा, म्हणजे देवभेट आपण त्याला म्हणतो, तशी देवभेट त्यांची करून आणायची. आपण कुलदेवीच्या सुद्धा दर्शनाला जर गेलो तर घरचा जो काही देवीचा टाक आहे तो तिथे घेऊन जायचा, देवी म्हणजे तिथे घेऊन जायचा, परत देवभेट करून परत तो वापस आणायचा. देवीचा मान सन्मान करायचा म्हणजेच काय, तर देवीची पंचोपचार ओटी भरायची, म्हणजे 11 अलंकाराने देवीची ओटी भरायची, पातळ वगैरे तिला घेऊन जायचं, तिला पूर्णावरणाचा नैवेद्य तिला दाखवायचा. खंडोबाला सुद्धा जाते वेळेस आपण त्यांना पिवळ्या कलरचं वस्त्र म्हणजे धोतर, टावेल, टोपी असं नेतो. त्याच्यानंतर त्यांना पावशेर पेढा, भंडारा म्हणजे हळदी हळद त्यांना घेऊन जात असतो आणि त्यांचा मान सन्मान आपण करत असतो. त्यांनासुद्धा पूर्णवर्णाचा नैवेद्य आपण दाखवायचा आणि त्यांचा तिथे मुख्यस्थळी जाऊन मान सन्मान करून यायचं. घरामध्ये त्यांची सेवा करत राहायचं आणि याने काय होतं, घरातले बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात, चांगल्या चांगल्या कामं आपले मार्गी लागत असतात, घरात कोणतीही अडीअडचणी येत नाही, घरात सगळे कुटुंब एक विचाराने राहतात, कधीही कोणाचे भांडणं गिरणं होत नाही, कारण कुलदेवी आणि कुलदैवत हे आपल्या कुटुंबाचा ते उद्धार करत असतात. त्याच्यामुळे कुटुंबाचा उद्धार व्हावा, कुटुंब आपलं सुखात आनंदात नांदावं, यासाठी आपण ह्या कुलदेवी आणि कुलदैवतांची सेवा घरात करायलाच पाहिजे. तर मल्हारी सप्तशतीचा पाठ ह्या पुरुषांनी करायचा आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ हा घरातल्या कुलस्त्रीने करायचा. तर ह्या दोन सेवा जर आपण आपल्या घरात नित्य नियमाने करत जर राहिलं तर नक्कीच घरातले वादविवाद संपतात. तर महिलांनी मंगळवारचा उपवास करायचा आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचायचा, पुरुषांनी रविवारचा उपवास करायचा, मल्हारी सप्तशतीचा पाठ वाचायचा. आणि घरात जर दोघांचे खूप जास्त किटकिट होत असेल बापल्याकांची तर 5 रविवार त्यांना उपवास करून मल्हारी सप्तशती वाचायला लावा, फक्त 5 रविवार तर आवर्जून करायला लावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.